कुरेशी समाज आमदार संजय मामा शिंदे यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या कुरेशी समाजाच्या मी विनंती करतो की आपला सन्मान आदरणीय मामांच्या हस्ते करण्यात येत आहे.
अरे आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी.
करमाळा तालुक्यातील मुसलमान समाज आणि कुरेशी समाज यांनी आदरणीय मामांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही.
त्यांचा सन्मान आदरणीय मामांच्या हस्ते करण्यात येत आहे.
अरे नाही कमी.
सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
विचारून बघ मार्केटमध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस.
यानंतर राजेभाऊ बाबर हिंगणे यांना विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं. राजेभाऊ बाबर यांना विनंती की आपलं मनोगत व्यक्त करावं.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना.
करमाळा सकल मुसलमान समाजाच्या वतीने आदरणीय मामांचा त्यांनी शाल घालून सन्मान करण्यात आहे.
अरे समोर येऊ द्या.
तो सन्मान आदरणीय मामांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यानंतर राजूभाऊ बाबर हिंगणे यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
दोन हजार चोवीस ही विधानसभा फक्त दोन हजार चोवीस ही विधानसभा जनतेने ताब्यात घेतली म्हणून या विधानसभेची ओळख होईल. बंधूंनो, आज प्रचार संपतोय. आज खरं तर करमत नाही, वाईट वाटतंय. त्याचं कारण एकच की याच्या अगोदरच्या नेत्याबरोबर आमचं बाप प्रचार करायचं. जिवंतपणी बापाला लिकेजवर कामाला जावं लागलं, मेल्यावर तुळशीचं पान मिळालं नाही.